चुप बैठो नाही तो रेड करूंगा पुणे रेव पार्टी कारवाईवर सुषमा अंधारे यांची प्रतिक्रिया एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल कार आज कारवाई म्हणजे स्वायत्त गैरवापर करत बोलणाऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे खडसे आणि खडसेंसारख्या बोलणाऱ्या अनेक लोकांच्या साठी हा एक संदेश आहे चुप बैठो नाही तो रेड करू गा स्वायत्त यंत्रणांचा किती आणि कसा गैरवापर करावा हे भाजपकडून शिकलं पाहिजे मागच्या काही वर्षामध्ये हे महाराष्ट्र आणि भारताला सविष्णूत आहे महाराष्ट्रात आधी संजय राऊत साहेब बोलत होते मग राऊत साहेबांच्या अगदी मुलीच्या लग्नातल्या मेंदीवाल्यापर्यंत ईडी सी बी आय नामक यंत्रणा पोचली आणि राऊत साहेबांवर कारवाई झाली मग काही काळानंतर नवाब मलिक बोलायला लागले नवाब मलिकांवरही तशीच कारवाई झाली त्यांच्या जावयावर कारवाई झाली आणि त्यांना आत टाकायचा कार्यक्रम झाला आता खडसेंनी काही आरोप केलेले आहेत महाजनांवर आणि खडसेंनी आरोप केलेत नेमकं चार दिवसांपासून शीतयुद्ध चालू आहे आणि त्याच वेळेला आज प्रांजल रेवलकरवरची केवळकरची ही कारवाई होते रेव पार्टी असं या कारवाईला नाव दिलं जात आहे खरं तर त्यांच्या घरापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या एका हॉटेलमध्ये चालणारी हाऊस पार्टी या हाऊस पार्टीमध्ये खरं चांगली पदार्थ होते की नव्हते संशोधनाचा मुद्दा मात्र सगळी ग्रह खात्याची फडणवीस साहेबांच्या अखत्यारीत आहे आणि महाजन फडणवीसांचे निकटवर्ती आहेत हे वेगळं सांगायला नको विशेष ही सगळी कारवाई झाल्यानंतर अत्यंत घाईघाईने तत्परतेने गिरीश महाजन बोलायला माध्यमांच्या समोर आले साधा प्रश्न आहे गेल्या चार दिवसांपासून खडसेंनी काही प्रश्न विचारले की हॉटेल ट्रायडंट मध्ये तुम्ही लोडाला भेटलात की नाही लोडाला भेटलात तर कशासाठी भेटायला गेलात एका सामान्य अराजकीय कार्यकर्त्याला भेटायला जाण्या एवढं तुमचं काय काम त्याच्याकडे अडकलेलं होतं पण यावर गिरीश महाजनांनी एकाही मुद्द्याचं खंडन केलं नाही चार दिवस त्यांनी शांतता मौन बाळगलं आणि आज नेमकी खडसेंच्या जावयावर कारवाई झाली की घाईघाईने तत्परतेने बोलायला माध्यमांच्या समोर आले फडणवीस साहेब अहो स्वायत्त यंत्रणा वापरायच्या म्हणजे किती त्याला काही मर्यादा आहे की नाही आणि असं वाटतं का की हे सगळं केल्यावर महाराष्ट्राची जनता इतकी दुधखोळी आहे की तुम्ही ज्या काही कारवाया करताय त्या लक्षात येत नाही आहेत ही, ही क्रोनॉलॉजी महाराष्ट्राच्या चांगली लक्षात आलेली आहे रेव पार्टीचा बनाव करून ज्या पद्धतीने खडसेंचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय याचा आम्ही निवड राजकीय पक्ष म्हणून नाही तर महाराष्ट्राची सामान्य जनता म्हणून अत्यंत निषेध नोंदवत या सगळ्याची निंदा करतोय